कोणीतरी तोडला, मी होतो ना तिथशी. आणि मी सांगतो आत्ता पण का ते मी तोड, काय मला फासावरती काय देणार असतील तर द्यावा, कोणाला देणार, फासावरती जाणार असेल तर मी जायला तयार आहे. आणि लोकांकरता आणि सामाजिक माझी बांधिलकी आहे त्याकरता मी ते करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या हस्ते मी कधी मोठा होत नाही, मला गरज नाही, देव मला ऑटोमॅटिक मोठा करतोय. त्यांनी बांधावा, माझं नाव नको, मला बोर्ड नको. काही लोक तर बोर्डासाठी नावासाठी पण हपापलेले असतात. कोणाला काय पोटात दुखत असेल मला काय कोणाशी घेणं देणं नाही. त्याकरता महाशिवरात्रीच्या दिवशी मी पेटी घेऊन बसणार आहे आणि पावती बुक बिवती बुक काय नाही. माझ्यावरती जर लोकांचा विश्वास असेल तर लोक त्या पेटीमध्ये टाकतील, दान करतील आणि मग बाकीच्या लोकांना.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी बाळू जगे, वार्ड क्रमांक तीनचा तुमचा सेवक, ग्रामपंचायत तीन नंबर वार्डाचा सेवक तुमचा. तर बऱ्याच दिवसातनं आज मी तुमच्यासमोर येतो, रील बनवतो ते. तर ग्राम तिथशी जे शंकर मंदिरच आहे, आता ते म्हणतात का त्या दिवशी त्या मॅडम पण तिथशी आल्या होत्या, साळुंके मॅडम, ज्या याच्यामध्ये काम करतात ग्रामपंचायतमध्ये. बरेचसे लोक त्यांनी तिथेशी जमा पण केले होते, बराचसा झाला तिथेशी. आणि ती म्हणते का ते जे सी बी आहे आणि कोणीतरी तोडला, मी होतो ना तिथेशी. आणि मी सांगतो आत्ता पण का ते मी तोड तोडला जे सी बी खाली, कारण त्या तिथल्या जे स्वामी समर्थवाले जे आहेत त्यांना तिथशी आपल्याला व्यवस्था करून द्यायची, त्याकरता ते मी पाडलंय आणि मी बांधणार म्हणजे ते बांधूनच देणार आहे. माझा काही तिथशी स्वार्थ नाही आणि काय घेणं देणं पण नाही. पण त्यांना ज्या ज्या वेळेला मी मागच्या ह्याच्यामध्ये पण बोललो होतो का त्यांना जेव्हा बसायला तिथे जागा नाही, लोक वाढत गेलेत, स्वामी भक्त वाढत पण गेलेले आहेत तिथशी. त्याकरता त्यांना ते शेड बांधून द्यायचा होता. माझा जर कधी आता ते म्हणतात तर त्यांनी माझा नाव आणि लागला तर काय तक्रार करायची ती करावी ना. काय मला फासावरती काय देणार असतील तर द्यावा, कोणाला देणार, फासावरती जाणार असेल तर मी जायला तयार आहे. आणि लोकांकरता आणि सामाजिक माझी बांधिलकी आहे त्याकरता मी ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि मागे पण त्याचं ते प्रत्येक वेळेला आडकाठी, प्रत्येक वेळेला आडकाठी, तर मी आता खरोखर सांगतो का ते मी करायला घेतला होता. नारळ पण जे फोडला होता त्यावेळेला, तर ते अनंत शेलारचा मुलगा शशिकांत शेलार त्याच्या हस्ते. मी कधी मोठा होत नाही, मला गरज नाही, देव मला ऑटोमॅटिक मोठा करतोय. तर त्या हिशोबाने मी त्याच्याकडनं ते नारळ फोडून घेतला होता. काय त्यांना द्यायचे होतं, बाबा हे पैसे लागला तर तुम्हाला घ्या, तुम्ही पण वर्गणी काढा. आणि तुम्हाला आज मी त्याच करता तुमच्याशी बोलायला आलोय का आत्ता मी शिवरात्र आले आणि ह्या लोकांचे पुन्हा नाटकं चालू झाल्यात. मी आज आज पण त्यांनी जो पत्र दिलाय पोलीस स्टेशनला, काय पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे त्यांनी आणि हे सांगितलं, तर मी आता ते साळुंके काय मी बोललो नाही, पण त्याच्यामध्ये या सह्या आहेत का त्यांच्याशी मी बोललो.
का मग अनुपचं नाव त्यांनी, तर अनुपला मी फोन केला, अनुप बोलतो मला नाही काय माहिती आहे ते सह्या बियाचं. त्यानंतर याला फोन केला गोरलेला, तो बोलतो माझा पण काय नाही संबंध, ते काय सह्या बिया काय हे वेड्यासारखे फिरतात, काहीतरी पत्र दाखवतात आणि सह्या घेतात. तर याच्यामध्ये बाकी सगळ्या सह्या ज्या आहेत ते साळुंके फॅमिलीचे आहेत आणि फक्त ती तशी तीन ते एक गोरले आहे, एका कंठेची सही घेतलेली आहे अनुपची. अनुपची चांगला बर बराच वेळा आज माझा बोलण्या झाल्याच्या नंतर मी इथे आलो आणि हे तुमच्या समोर मांडण्याचा. आता तो हा जो आहे दळवी, संजय दळवी, त्याचा माझ्याकडे काय फोन नंबर नसल्यामुळे मला काय त्याच्याशी संपर्क साधता आला नाही, तरी पण मी साधेल आणि त्याला पण विचारेल की बाबा हे का, हां हे कशासाठी हे लोक करतात आणि सह्या करतात. मागे पण दोन अडीचशे काहीतरी दीड दोनशे सह्या केल्या होत्या. बऱ्याचशा लोकांना फोन केला, काही लोकांना माहीत नव्हतं. आम काही लोक तर मला म्हणाले की आम्ही सहीच नाही केलेली, सहीच नाही केलेली, असे बरेचसे लोक, नव्वद पंच्याण्णव टक्के असं लोकांचं. आणि काही लोकांच्या ते घाई घाईत सह्या घेतल्यात, ते मागे मी एक वेळा बोललेलो पण आहे, ते बरोबर नाही ना पण हे करणं. आणि माझा काय स्वार्थ, त्यांनी बांधावा, चला त्यांना काय लागेल मदत ती, मी तर म्हणतो का काय लागेल ती लोक देतील, त्यांनी बांधावा, माझं नाव नको, मला बोर्ड नको. काही लोक तर बोर्डासाठी नावासाठी पण हपापलेले असतात काय, आणि मी काय मला काय त्याची गरज नाही आहे, पण लोकांनी पण म्हणजे हे जे काय चा चालवलं त्यांनी त्यांनी दाखवावे पुरावे. मी मागे दीड वर्षा अगोदर पण त्या ग्रामपंचायतमध्ये जेव्हा तुम्ही मला तिथे पाठवला, त्याच्यानंतर मी हे स्वामी भक्त आले होते, सांगत होते, ते जागेची मागणी करत होते, कुठेतरी द्या. तर मी बोललो अरे हे मंदिराचे आणि तुम्ही त्यांचेच भक्त आहेत, शंकर मंदिराचे, देवाचे देव महादेव, आणि स्वामींचा तुम्ही तिथेशी पूजा वगैरे करता, बाकीचं करता, तर तिथेशी लागलं तर आपण करूया, हेच सांगण्याचा प्रयत्न केला होता. पण काही लोकांना जे दुखते का बाबा बाळू जगीने केला नाही पाहिजे. आणि मी कधी काय मी करतो तर ते सगळ्यांसाठी करतो काय, आणि नाव नको बोर्ड नको, काही हपापलेले पण असतात नावा बोर्डासाठी, आता आपण बघतो नेहमी. तर अशा जे काही गोष्टी असतात तर ते त्याचकरता मी आज तुमच्याशी बोलायला आलोय का पुढे महाशिवरात्र आले काय, तर महाशिवरात्र आले तर तिथेशी कमीत कमी तो कचरा विचरा जी काय पडलेला आहे, तोडमोड झालेली, तर तिथेशी जर कधी आपण व्यवस्थित जर केला तर उद्या तिथे महाशिवरात्रीचे शिवभक्त येतील, त्यांना बसायला जागा होईल, तिथं स्वच्छता राहील, या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्या करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि मी बघा कोणाला काय पोटात दुखत असेल मला काय कोणाशी घेणं देणं नाही, त्याकरता महाशिवरात्रीच्या दिवशी मी पेटी घेऊन बसणार आहे आणि पावती बुक बिवती बुक काय नाही. माझ्यावरती जर लोकांचा विश्वास असेल तर लोक त्या पेटीमध्ये टाकतील, दान करतील. आणि मग बाकीच्या लोकांना मी सांगितलेलं आहे, मग त्यावेळेला ते सगळे पैसे जे काय असतील ते मोजणार आणि तिथे त्या याच्याकरता आपण कामी करणार आहे, ते त्या कामाकरता ते पैसे वापरणार आहे. पण काही लोकांनी जे आता हे जे पत्र दिलं त्यांनी काय ते पत्र दिलंय म्हणजे हे मला आज मिळालं ग्रामपंचायतमधनं, आजच. आजची तारीख आहे अं, आजची तारीख आज सात तारीख आहे आजची. सात तारखेला आजच मला लक्ष्मण गोळे ही मागितलेलं आहे मी का बाबा काय तक्रार आहे मला जरा बघू दे. वाचन केला होता सत्तावीस तारखेच्या मीटिंगमध्ये वाचन केला होता, पण बोललो त्यांची मला एक कॉपी दे, मला लोकांपरत पण जाऊ दे, ते कोणाच्या सह्या आहेत काय आहेत तर ते सांगण्याकरता. आणि कोणीतरी नाही ते केला, अज्ञात व्यक्तींनी नाही केलेला, मी केलाय. बाळू जगे तुमचा तीन नंबरचा वार्डातला सेवक, ते मी पाडला, मी जे सी बी घेतलेला आहे. आणि त्यांना काय करायचं तर त्यांनी ते द्यावा ना फासावरती, त्या सगळ्यांची कटकट तरी निघून जाईल, करावा कोणाला काय करायचं असेल तर. तर हे जे चाललेलं आहे, लोक भडकवतात काय काय. मी तर त्यांना सांगितलं होता मागच्या याच्यामध्ये पण मी बोललो नाही, दिलं असेल तुमच्याकडे काय तर पुरावे दाखवा त्यांनी, काय त्यांच्याकडे पुरावे आहेत, नाही तर मी सगळे तुम्हाला ते दाखवलेले आहे माझी फाईल. आणि जर तुम्हाला समजा त्यातला काय दिसला नाही व्यवस्थित, ग्रामपंचायतमध्ये दोन फायली आहेत, एक दीड वर्ष अगोदर दिलेली आहे आणि एक आता सत्तावीस तारखेच्या मीटिंगमध्ये दिले, सत्तावीस तारीख ही आत्ता गेली ही फेब्रुवारी जानेवारीची जानेवारीच्या सत्तावीस तारखेला पण दिलेलं आहे. कोणीही पाहिजे तर जाऊन बघा. आणि मागे पण जे त्यांनी काय हे आज आज पण हे लोक म्हणतात ते साळुंकी कंपनीला मी काय फोन बिन केला नाही, पण हे बाकी तो अनुपला केला, त्या गोरलेला केला आणि त्या एकाच माझ्या बाकी तीनच लोकांचे घेतलं. आणि खोटा नाटा सांगून ते घेतात हो माझ्या, नाहीतर तुम्ही बघा ते तिथे ते पण सह्या आहे जे मागचे जे काय त्यांनी सह्या केलेल्या आहेत, जमा केले ना दीड दोनशे लोकांचे, आणि त्याच्यामध्ये पण तो ग्रामपंचायतचा हे होता, सहभाग होता का. मग तुम्ही फक्त बोलतात ते बाकीचा ते अर्ज करा, मग ते तलाट्याकडे द्या, एक त्या ग्रामपंचायतमध्ये द्या, ते पण आहे मागे पण बनवलेलं, आणि पोलीस स्टेशनला द्या. काय तुम्ही पोलीस स्टेशनला काय लावलाय काय, काय मी वाईट करतो आणि काय स्वार्थ मी देत आलोय आज तुम्हाला सांगतो, आणि देतच आलोय ना. शाळेमध्ये पण बराचसा काय दिलाय. आणि हे जे तुम्ही मला जे बोलतो तर त्यावेळेला ह्यो अनंत शेलार सेक्रेटरी होता आणि कृष्णा बिडवी हे चेअरमन होते. त्यावेळेला मी तिथे फिल्टर प्लांट दिला तयार करून मुलांसाठी. मग जर तुम्ही मला आज निवडून दिलाय काय, मला एका म्हणजे पदावरती तिथे पाठवलंय, तर मग मला तुमची काय व्यवस्था करायची नसेल का?
मला तुम मागे मी बोललेलो पण आहे का बाबा मी ती फुकट जागा देतो, त्या जागेच्या बद्दल तुम्ही जर लोकांना पैसे देत होते तर त्या ती त्याची पलीकडे किंवा अलीकडे फिल्टर प्लांट द्या करून, असं पण मी बोललेलो आहे मागच्या वेळेला पण. आत्ता पण तेच थोडासा का करतोय प्रयत्न. पण मी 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 माझ्यासाठी काय करत नाही, मी जे करतो लोकांसाठी करतो, जनतेसाठी करतो. मी काय कुठला राजकारणी माणूस नाही, मी समाजकार्य करणारा माणूस आहे, सामाजिक कार्य करतो आणि तो करतच राहणार आहे, त्यात काय हे नाही. तर काही गोष्टी अशा पण आहेत त्या बऱ्याचशा, म्हणून मी सगळ्यांकडनं पैसे मा मी मला त्यांचा म्हणणं आहे की याला का मोठा करायचा, मला का मोठा करायचा. मी जर मोठा झालो तर आज तुम्ही ग्रामपंचायतला जसा निवडून दिलाय तसा कदाचित जिल्हा परिषद जर झाली काय तर कदाचित ह्यो तिथं उभा राहील आणि तुम्ही मला तिथे पण निवडून द्याल, म्हणून कदाचित का त्यांची ते पण म्हणणं असेल का बाबा नको याला, याला जरा बाजूलाच ठेवा, मला पण आता तुमच्या सगळ्यांची सेवाच करायची आहे, असं काहीतरी करूया. आणि देवाने थोडासा दिला आहे वेळ टाईम, बाकी करेल चांगला करेल. मी कुठल्याही लालची नाही, कुठला मी मी मागे पण एक दोन वेळा माझ्या याच्यामध्ये बोललो नाही. मी तिथला ग्रामपंचायतमधला मीटिंग सोडला तर चहा पण नाही पित, आणि मीटिंगच्या वेळेला काय आणला तर ते पण नाही, फक्त चहा पितो मी मीटिंगला. आणि मी कुठला कॉन्ट्रॅक्ट नाही घेत, काय नाही घेत. आता कामं विमं केल्यात, सरपंचांनी पण सहकार्य करतो, करूया कामं म्हणून करतात, कामं चालू आहेत, आणखीन पुढं करायचं आहे आणि करेल मी तुमच्यासाठी. तुम्ही जाऊन माझ्यावरती विश्वास ठेवून मला तिथपर्यंत पाठवलं आहे ग्रामपंचायतमध्ये, नक्कीच करणार, नक्कीच. आणि त्या दिवशी आत्ता मध्येच त्यांनी एक पेशंट होता माझ्या बाजूचाच हॉस्पिटलमध्ये, तो हॉस्पिटलच आमचा आहे, साईबाबा हॉस्पिटल. तर तिथे एक जणाचं बिल झाला होता वाढीव, त्याच्याकडे ती परिस्थिती नव्हती. मला म्हण माझ्याकडे त्यांनी पाठवला हे सुरेश रोटेचं नाव घेऊन. अरे हे त्यांनी कोण बोलू, त्यांनी पाठवलाय म्हणून मी नाही करणार, तू तसा पण आला आणि पण कोणी आला, अरे आम्हाला लोकांची सेवाच करायची आहे. मी आज पण विषय घेतला होता उत्तम निश्चित इकडं, त्यावेळेला आपला रमेश गोळे होता. रमेश गोळे तर त्या एक पाषाणाचा मुलगा होता, एकच मुलगा होता बिचाराला, बाकी दोन तीन मुली. तर त्या मुला एकदम आजारी पडलेला होता. रमेश गोळेने हे सगळी स्टोरी ऐकली, हे पत्र आज त्यांनी मला आणला ना, त्यावेळेलाच पाषाणाचा माणूस होता. तर त्याने त्याला सांगितलं, का तू त्याचा आणलेलं ते नाही. मग उत्तमला विचारला, बोल काय रे उत्तम, त्या शांतारामच्या मुलाला त्यावेळेला सिंगानिया हॉस्पिटल होता, आता काहीतरी नाव बदली झालंय किंवा काय मला काय माहीत नाही. तर पैसे पण माझ्या घरात नव्हते. तर तो उमेशला पंपातला उमेश पंपामध्ये काम करत होता, आता पण करतोय तो. तर त्याला सांगितलं तुझ्याकडे गल्ला किती आहे, किती पैसे आहेत तुझ्याकडे, ते मला आज उसने दे दे मग मी नंतर तुला देतो परत. त्याच्याकडचे पैसे जमा करून घेतले आणि मी त्याच्याबरोबर सिंगानियाला गेलो होतो. हे अशीच कामं मी करत आलोय. काय तुमचा जर संतोष तुमचा तारमळे शहराचा जर विचारला, त्याला विचारा ना तुम्ही, तो पण सांगला कोणी नाही, मीच त्याला कारमध्ये टाकला आणि भाटियाला नेला, त्याला ताडदेवला. ही अशीच कामं आम्ही करतो. एक ते आशा म्हणून बादशाही, ती पण अशीच भाजली होती, तिला पण आम्ही दोघं नवरा बायकोंनी त्या श्रीदेवीला नेला. काय स्वतःचे घरातलेच पैसे घ्यायचे आहेत, घरात तर घरातले, नाही तर कोणाकडनं उसने विसने घेऊन हेच कामं बाळू जगेने केलेत आणि स्वार्थासाठी काहीच नाही केला. मग आज उत्तमला पण विचारला, बोलो काय रे उत्तम, तुमची स्मशानभूमी आहे, ती स्मशानभूमी कोणाच्या जागेत आहे? म्हणतो तुमच्याच जागेत आहे. कोणाशी देतो जागा तुम्हाला, कोण देतो कोण? जा पाषाणामध्ये. आणि जर तुम्हाला इथलाच कोणाला पाहिजे असेल तर त्या गजानन काटोळेला, गजानन पांडुरंग काटोळे त्याला विचारा, त्याची सासूरवाडी तिथलीच आहे. तो मा त्यांनी मागे मला पाच सहा सात आठ वर्ष अगोदर बोलला होता, काय रे ती स्मशानभूमीची जागा पण तुम्ही दिले काय? बोल दिले ना, कोणाला उपयोगी समाजाला, मला सामाजिक काम करायचे, कोणी नाही तिथं वाणी, मला वाणी बोलतात लोक, का या वाण्याला तुम्ही चढवायचा का, त्या वाण्याला मोठा करायचा का, बोलतात, बोलू दे. पण मला एवढा माहिती आहे का जर ठेस लागली, पडलो धडलो तर लाल रंगाचाच रक्त निघणार आहे, हिरवा पिवळा निळा जांभळा काळा या रक्ताचं नाही निघणार. म्हणून मला ते माणूस माणूस माणसासाठी मला काहीतरी करायचं असतं. पुन्हा ते प याला आले होते पालखीला साईबाबाच्या, तिथलीच मुलं पाषाणातली, मला बोलतो नाना तू काहीतरी आम्हाला दे. बोल मी नाही काही देत. त्यांना सांगितलं कशाला देऊ, तुमच्याकडे उरलेले पैसे तुम्ही उदाळ उधळणार, दारव्हा पिणार, पार्ट्या करणार. बोला मी नाही देत, माझी जागा आहे तिथेशी ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला पाषाणाला, तिथेशी तुम्ही सरकारी योजनेतनं तुम्ही बांधकाम करा, तब्येती बनवा, नोकऱ्या मिळतील, सगळं काय व्यवस्थित असलं तर. त्यांना ती जागा दिली आपण व्यायामशाळेकरता. त्यांना हे पण सांगितलं, शासनाकडनं जेवढा तुम्हाला मिळेल तेवढा घ्या, आणि जेव्हा तुम्हाला कमी पडेल कुठला पण साहित्य व्यायामशाळेचं, मी बसलेलो आहे. आणि आमचा शब्द शस्त्र आहे ते, एक वेळा निघाला पुन्हा रिटर्न नाही घेत.
अशा काही गोष्टी असतात, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता तुम्हालाच वासिनकरांचाच कचऱ्याच्यासाठी दोन वेळा दाखवलाय तुम्हाला मागच्या याच्यामध्ये, पुन्हा पुन्हा ते सांगण्यात काय अर्थ नाही, ते पण फुकटच देत होतो तुम्हाला बऱ्याचशा. आणि आता हे मंदिर पण मी बांधणारच मंदिर नाही, मंदिराच्या बाजूचा ते शेड ते बांधायचंच होतं मला, पण हे पुन्हा काहीतरी वेडे वाकडे काय ना काय बाकीचे अडचण आणतात. म्हणून म्हणून तुम्ही मला त्या महाशिवरात्रीच्या वेळेला मी पेटी घेऊन बसणार आहे, बुक छापणार नाही, पावती छापणार नाही, जे कोणी देतील जे काय जमा होईल बाकीचे राहिलेले मला मला नाही वाटत का मला टाकायला लागतील. तुम्ही मंडळीत सगळे शिवभक्त, देवाचा देव महादेवाचे भक्त जे आहेत ते टाकतील त्या पेटीमध्ये न, जे कोणी माझ्या जोडीला असतील त्यांच्यासमोर ती पेटी फोडायची आहे, नंतर संध्याकाळी पैसे मोजायचे आहेत आणि ते काम चालू करायचं आहे. म्हणून त्याकरता तुम्हाला विनंती करतो का त्यावेळेला तुम्हाला काय जास्तीत जास्ती काय त्या पेटीमध्ये टाकता येतील त्याचं तुम्ही त्या दिवशी टाकावा. आणि माझा काही स्वार्थ नसतो. अहो ते तुम्ही लागला तर हे स्वामी समर्थांचं ना, मी माझ्या घराची समोर जी मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेमध्ये मी त्यांना बोलतो बोलत होतो तुम्हाला शेड टाकून देतो, माझी काय गाडी घोडी असेल काय मोटरसायकल असेल काय कार असेल ती मी लागलं तर बाजूला काढून ठेवत जाईल, तुम्हाला तिथे मी शेड करून देतो. तर ते म्हणाले ते मंदिराच्या तिथे ब-, आणि त्यावेळेला ते दत्तू कंठे ते बघत होते, ऐकत होते दत्तू कंठे आणि दिलावर. तर ते बोलतात दत्तू कंठे कधी कोणाला म्हणजे, तर ते म्हणाले का बाबा मग माझी जी जागा काय त्यांचा जो कॉम्प्लेक्स झालाय तिथेशी जी जागा आहे मी माझ्या इथली जागा देतो, असे ते कंठे म्हणाले दत्तू कंठे. आणि ते दिलावरनी ऐकत होता, दिलावरनी ऐकला तो साक्षीला आहे. आणि बाळू जगे कधी खोटा बोलत नाही, काही गरजेचं नाही पडलेलं. कशासाठी खोटा बोलू मी, काही गरजेचं नाही. ते अशा काही गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतो. आणि मला काय न्यायचं आहे, मला काही न्यायचं नाही, मला फक्त तुमचं प्रेम न्यायचं आहे, तुमची व्यवस्था करायची आहे, तुमची सोय करायची आहे, बाकी काय काय घेणार नाही, काय गरज नाही. चला ठीक आहे, एवढा बोलतो थांबतो. पण मला त्या शिवरात्रीच्या दिवशी काय तुम्हाला टाकता येतील ते टाकण्याकरता या, मी पेटी घेऊन बसणार आहे. मी आता त्या दिवशी ते लक्ष्मण काटोळे ना त्यांना पण ते होते, अनंत काटोळे तारमाळे होते, मी त्यांना पण सांगितलं काय हे असं असं आपल्याला ते करायचं आहे, त्यांना पण ही काही गोष्टी त्यांना पण माहिती आहेत. काय का बोलतो ते, हा ते बरोबर तिथेची ते त्यांची त्यांची ती चाळ आहे त्या बाजूला, आणि इकडेची ते लाकडांचे पोल उभे करून तार मारलेली ती ती त्या बाजूची जागा त्यांची आहे, ह्या बाजूची देवस्थानचीच जागा आहे. आणि तुम्हाला ते पुरावे दिलेत, दाखवलेत, जर ते लक-, नीट लक्षात नाही आलं, तुमच्या वाचता नाही आले तुम्हाला, तर ग्रामपंचायतमध्ये त्याच्या कॉपी आहेत, जाऊन तुम्ही बघावा आणि माझ्यासारख्या गरीबाला सहकार्य करा. माझा बाकीचा काही उद्देश नाही. तर त्या हिशोबाने मी तुम्हाला पुन्हा हात जोडून विनंती करतो आणि सांगतो की बाबा जय हिंद, सत्यमेव जयते.
तर तुम्ही करा म्हणून तुम्हाला हात जोडतो आणि विनंती करतो, पुन्हा पुन्हा विनंती करतो का बाळू जगे खोटा बोलत नाही, गरज नाही पडलेली. पुन्हा सत्यमेव जय बोलतो आणि जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.